पाटील लोकांचे जाता मजुरी.
म्हणजे तुम्ही स्वतःची नाही करत, दुसऱ्याची मजुरी अशी करता.
स्वतःची नाही आमची, हा दुसरे दुसऱ्यांची.
अच्छा.
स्वतःची असती तर कशाला इकडे आलो असतो एवढे लांब.
हम्म. तुम कोणी लोटून दिलेलं?
याने
तू भावेशाला गौतमला लोटलेलं?
आपल्याच घरचे.
हे गोड आहे का रे राजू? लागली लागली लागली. बॉल पकडलेला आहे भावेशनी. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गौतम आहे का कुठे? त्याचं घर तिकडं आहे का?
नाही या त्या तिथं.
ओय बेबी, हे मगाशी पाणी आणायला तूच गेलेलीस ना? <laughs> तुझं नाव काय? हा, अरे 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 नाही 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 नाही, रडू नकोस. एक बेबी गौतम कुठं आहे? गौतम,
यो इथं असाल.
ए गौतम, अरे इकडे ये, इकडे ये लवकर. मी तुझ्याकडे आलो आणि तू फिरतोयस कुठे? मी तुझ्याकडे आलो आणि तू फिरतोयस कुठे? हा, मग तुला बोललो ना येतोय म्हणून. हा, मग थांब, वडापाव खातोस? खा, आणलेत मी. तर हा गौतम मागच्या व्हिडिओमध्ये बघा होता गौतम. गौतम, तुझं पूर्ण नाव सांग.
गौतम शरद मुकणे.
हा,
गौतम शरद मुकणे.
शरद मुकणे.
मुकणे.
अच्छा बेबी, तुझं नाव काय?
लावणे.
सानी
श्रावणी.
हम्म.
अच्छा, आणि बेबी तुझं?
पल्लवी
पल्लवी.
पल्लवी. आणि छोट्या बेबीचं? बे
लावण्या.
लावण्य.
लावण्या. आणि तुझं काय रे?
भावेश.
भावेश. ए मग तू शा- शाळेत जातोस की नाही? शिकलास की नाही?
जातोय ना तो.
हा,
जातोय.
तर हे लोक आहेत ते इकडे वीट भट्टीवरती काम करायला आलेले आहेत.
पप्पाला.
तर नंतर अजून काय वीटभट्टी चालू नाही झालेली, थोड्या दिवसांनी वीटभट्टी चालू होईल है ना. तर यांच्याकडे एक आणखी एक मित्र आहे, त्याचं नाव काय? राजू आहे ना? राजू. राजूला तुम्हाला भेटवतो. खा वडापाव खा. लावण्य खाईल का?
घे.
नाही.
नाही ना? मग तिला बिस्किट, लावण्याला केळा दे एक.
या या.
केळा खाईल? हां, केळा दे.
जा केला दिसतीला चकलून दे.
ढकलून द्या.
तर हे बघा कशी घरं बनवलीत मस्तपैकी यार, मस्त. हे बघा, हे हे सर्व आहे ते गवताच आहे, त्याच्यावरती पूर्णपणे अशी मातीने ही सारवून व्यवस्थित बनवलेले आहेत. हे बघा, हे कशा पद्धतीचं हे गवत आहे आणि त्याच्यावरती मातीने सारवलं. आता ह्याच्यावरती पुन्हा सारवणार पण हे लोक आहे ना. मस्त घरं बनलेत. वाव. हा गेल्या वर्षाचंच होतं की पुन्हा यावर्षी नवीन बनवली? नवीन बनवलीत. हे बघा इकडे पण आहे. कोंबडीला बघा बसवले रावणावरती. गवतामध्ये आहे, गवतात. ताई कधीपासून काम चालू होतील तुमचे?
आता काय माहित कधीपासून चालू होते तर.
सध्या काय कामं चाललीत?
काय नाही, सध्या घरातच.
घरातच ना? तिकडं वीटभट्टीवरती आता नवीन लोक आलेली आहेत, तर नंतर वीटभट्टी आल्या चालू झाली की मग बघू आपण. गौतम,
हम्म.
तर हे बघा, हे सर्व अजून बनवायचे आहेत ना घरं? याच्यावरती मातीने सारवायचं आहे ना अजून?
सारवल्यात आता नाही, आता नाही, आता इथून आतून सारवल्यात ना मातीचं.
हा, आतून सारवलेली आहेत.
हा, वरून नाही.
बघा, ही आमची नदी आहे, नदीच्या बाजूलाच इथे मस्तपैकी ही घरं बांधलेली आहेत. कुठे आतमधून सारवलेले आहे? हो.
हा, आतून अं, कुठं सारवलं पण अं, वरून नाही सारवत.
हा, कुठे आहेत तुम्ही?
आम्ही इथं माती लिपायला लागलो इथला आतमध्ये घरात माती लिपतो.
कुठे आहेत बघूया. <laughs> आताच लिपताय का?
हा,
अच्छा, आता बनवतायत. हम्म,
राजू
हम्म. तर घर आता बनवण्याचं काम चाललंय ह्यांचं.
माती लिपताय.
इकडे या कपडे धुतायत. चल कुठे आहे राजू?
राजू होतो तिथंच आहे.
हम्म. तर तुम्हाला मित्र दाखवायचा ना, एक नवीन मित्र. तर हा बघा. ओ राजू, तुला काय पाहिजे?
केला.
केळा पाहिजे?
हम्म, केल्यावर हात उपरतय.
हे तू असंच खाईल, सोडून खाईल?
मग चलून खाते तो.
हा घे, हा घे, हा घे.
चलतय तो आता बघ, दाता कर पटापट चलून खाल तो बघ.
हा,
आपल्याच गती.
हे गोड आहे का रे राजू?
डेंजर दिसतंय ना त्या मोबाईलात.
हा बघ तुझा फोटो काढतोय राजू. आधी पहिला तो खा, मग देणार दुसरा.
तो आता मला मी हात लावला तर चावेल नाही ना?
तू खाऊ दिलास ना,
हां, मग आता नाही चावणार. अरे त्यांनी सोडला बघ मस्त.
टाकायचा त्या.
ते दे, ते दे, ते दे, कचरा दे.
नाही तो टाकल बरोबर. आणि खाला नाही अख्खा, मग त्या सलकट्टी कुठे तिचं ते
फेकेल का?
हा आलो हा मी.
हम्म.
कुत्र्या एवढ्या तुला अंगावरचा शर्ट इकडे टाकला.
<laughs> त्याला घातलेला का?
हम्म, त्याला घालायचा असतो तो,
थंडी लागते म्हणून.
असा अंगावर घेऊन निघतोय तो बरोबर.
हो
तू खा आधी
दे मला दे.
टाकला
ते टाकलं
मग खालती त्याला हात असा द्यायचा नाही, खायला लागला का
कुठे आहे तो? टाकला गेला खाली.
त्या तिकडे टाकला. हम्म, सरबत पण टाकला ना.
आता बिस्किट देऊया. दे बिस्किट देस. एक एकच दिस आधी, नाही तर सर्व टाकायचा.
एक एकच दे ना, अर्धा ठेव.
केला टाकून दिलं ना त्याने.
त्याला दुसरा दगड असेल त्याने तेव्हा त्याच्या
अरे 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 <laughs>
हम्म, तो खेळतोय.
राजू.
तो बघ फेकला. त्याला इथंच ठेवता झाडावरती.
हो, झाडावर राहते तो.
त्याला सोडून दिला होता तुम्ही एकदा?
हम्म,
त्या नाशिक शेतात धंदा राहते तिकडं सोडून दिलेला, तर इथून आला शेवऱ्यातून असा चालतून आला,
हो,
अर्धा तर अर्धा ते त्या.
वरडत वरडत आला. मग परत ठेवला बांधून.
असा सोडला होता तो जातो जाईल.
लय जाय सोडल्यावर, पण ही पोरा नाही अशी
ए राजू राजू
हा
हिंडत्या आणि पोरांच्या याच्यावर खेळायला जात, त्यांना वाटतं चावतंय,
राजू राहुल राजू राहुल
हा
त्याच्या करत ते बांधून ठेवताव.
सांग राहुल, सांग राहुल.
हा.
बिस्किटात ठेव, जास्त नको देऊ.
नाही
एक एकच दियाचा त्याला.
तू केळा टाकलास ना, आता नाही देणार मी तुला. जम करायला बघतो.
हम्म, जम खाते ना तो. त्याला अशी तू बॉल आणशील ना तर असा फेकशील वरती तो तरी कॅच घेतोय.
हा काय बोलतो मग?
मग दगड पण घेतोय. बघ आता बघ.
हे त्याला आंघोळ घालता की नाही?
हो घालता. राजू
तो आता बिस्किट आहे, थांब आधी आधी नको टाकू, बिस्किट खाऊ दे. अरे पण टाकेल. हा बघ टाकलं, बघ टाकलं.
घे.
ना घ्या बघतो.
हा, थांबा, कॅच पकड, बॉल पकडेल. थांबा राजू पकड, राजू पकड कॅच. काय कॅच नाही पकडत.
हे बघ
<laughs>
त्याच्या हातात गेलेली.
हम्म राजू कॅच पकड. ए तू घेऊन परत मारायचं आपल्याला. <laughs>
त्याला अशी मोठी पाहिजे राजू, कॅच कॅच राजू, अशी मोठी घेते ते.
हम्म. नाही.
ते इथं जवळ नाही फेकायचा, त्याच्या तिथं फेकायचा हातावर.
हम्म.
हे बघ, भेटली.
<laughs> खायचं नाही ते. दे
अरे अरे अरे.
त्याला, पकड ना कालच्या सारखे पकड बघू.
अशा हात नको चावते तो म्हणजे.
चावतंय तर तुला गौतम चावला तर तो दाखव कुठे एकदा. हा एकदा चावला होता ना?
हम्म हम्म हा
किती दिवसापूर्वी चावलेला? कधी चावलेला?
न तवाच
हे बघा इथे चावलेला आहे. कोणी लोटून दिलेलं?
याने.
तू भावेशाला गौतमला लोटलेलं म्हणून त्याला राग येतो ना.
हम्म.
मग तू त्याचा मित्र आहे गौतम खास, आणि तू त्याला मारलास तर मग तो म्हणून तुझा राग करतो ना तो.
पाणी दे ना त्याला, पाणी दे.
अरे पाणी आण बाबा सावले.
राजूला तर पाणी पाहिजे. वा नको, चावू नकोस हात.
केला बिला खाला नाही तुम्ही, पाणी लागेल त्याला.
हम्म बस बस.
इथं मी पाणी घालायला लागले, माझ्या हातात वाटून दिला.
हम्म. हो
हम्म. आणि असा गेली ना द- इकडं दिसत नाही ना आमच्या घरी, इकडं दिसत नाही कोण पोरा बिरा, तर आरडते तो.
पाणी घे.
राजू
राजू पाणी पी.
नको.
गेल तो साव- सावलीला बघतो.
ती सगळी राहिला का तसाच तो घे रे.
हा
मागते.
हा ना.
हा केवढा होता ना तुम्ही पकडला तुमच्यासोबत?
बारका होता तो, नाही पाणी पितो.
एकदम लहान होता.
हम्म.
आता किती व- महिन्याचा आहे की तो?
गेल्या वर्षी दिला घेतलाय तो. गेल्या वर्षी काय नाही त्याच्यात हे बघ.
हा
काय नाही काय नाही काय नाही. <laughs> तो लागला त्याला आटला ठेवते काय तर तवा.
<laughs> हम्म.
या भावीच्या जे घर झोपडा बनवत होतो त्या भावीच्या अं, खिशात हात घाल.
हो.
वडा खाला ना पाव टाकून दे ना.
या देश या काय या या
हम्म पाव नाही आवडत.
वडा हा वडा.
हा.
हम्म.
हा गरम हाय.
भाव्या गला ना. तुला डेंजर आहे तिथं.
खा.
खातो बटाटेच खाईल.
त्यातली तो बटाटे खाते.
हम्म.
हातातून गेलो हात धरायला तर लगेच
हम्म.
ना. आता खाला तिने.
या या कवर खा ना, बटाटा देस त्याला.
बटाट दे त्याला.
जरा घे. तो बटाटे खाते. जाम.
हा, कशाला सांगतो
<laughs>
बटाटे खातो असा. खाऊ देतो काय पण खा. हम्म. या त्याचाच काय सकाळचे तीन बटर चहात खातो.
हो.
मग चहा पण लागत त्याला, चहा पण पेतय, बटर खातय,
अच्छा. चहा पण पितो राजू.
सगळं खातो.
उडी मला सांग तुझ्यावर नाही. देव ढोकलून शेंडुकली घर घर केली.
अ, <laughs>
आम्हाला काम नाही तिकडं, मजुरीशी जाता.
ते गौ गौतमच्या आई ना तुम्ही?
आजी.
आजी का तुम्ही?
हं.
हा बघा, हा गौतम, तर गौतमच्या आजी, मग गौतमची आई.
नक्की तिकडं आहे ते, तिथं पोरी आहे ती बसलेली.
अच्छा.
हा ती.
मग किती फॅमिलीमध्ये तुमच्या किती जण आहात?
आम्ही पाच जण हा ना ग. पाच य.
सर्व एकत्रच राहता ना?
हा, आम्ही य गौतम धरून आम्ही पाच जण.
अच्छा.
दोन तिघ पुरुष आहेत चौक ना मी एक.
हम्म.
आण.
अ, आता इकडे रेती काढायला तुम्ही म्हटलं आलात, नंतरला पावसाळ्याचं काय शेती वगैरे करता तुमची?
हा, भात शेती मजूर पाटी लोकांची जाता मजुरी.
अच्छा. म्हणजे तुम्ही स्वतःची नाही करत, दुसऱ्याची मजुरी अशी करता.
स्वतःची नाही आमची, हा दुसरे दुसऱ्यांची.
अच्छा.
स्वतःची असती तर कशाला इकडं आलो असतो एवढे लांब.
हम्म. तुमचं कुठलं भिवंडीमध्ये म्हटलात कुठे?
भिवंडी वज्रेश्वरी तिकडं. हा, वसई वसई विरार तिकडं, तिकडची साईडची.
वज्रेश्वरीच्या तिकडे. हां हां. अच्छा.
हा
आता इकडे मे महिन्यापर्यंत राहणार.
हा, पाऊस पडेल तर परत येऊ.
हम्म.
मग नाही, मग जाऊ आम्ही का परत पुढच्याला येऊ.
हम्म.
यंदाचा आम्हाला चौथा वरीस आहे.
मग हे लोक शाळेत गेलेच नाही का?
जाताना शे तिकडं घरी.
जातात?
हा, आता इथं आला तिथून नाही
ए भावेश, नाव वगैरे लिहिता येतं तुला ना? लिहिता येतं ना?
जातात पण ते इथं आता आला तिथून कुठे चालत जातात.
नाही.
आलंच करतो ते जायला.
हम्म.
पाट्या नाही आणले, दप्तर नाही आणले, पुस्तक.
काय गल टाकतोय?
हम्म टाकते.
लागतात काय गलाला मासे?
मग गलाला काढतो.
वाढलो तर ना.
हो.
घराना भाजी देतय तो, एवढं काढतय मासली.
हो. खरंच? सकाळची भेटत असतील पण.
ना संध्याकाळचे.
सकाळचे ना संध्याकाळचे.
हा.
आता का आता उशीर ना.
आता तिला त्यांना मासं दिसतंय माणूस.
हम्म. काय लावतोस भात? काय आज सकाळी काय पकडलास? सकाळी काय काय लागलं?
खवले.
खवली लागल्या? हे तू कालचडू बघ, तो का कालचडू लागतात जास्त ना? खवली पण लागतात गळ्याला.
हा.
किती पकडला सकाळी?
सकाळी सहा का किती काढले ते पाच सहा.
सकाळी सहा. सहा.
साक सहा पकडल्या?
मग सकाळी
गौतमी पडशीला. गौतमी
आता बाबा सांगत.
बोल काहीतरी. कल्याणी ना, कल्याणी काय मी नाव विसरतो.
सावनी.
अरे या श्रावणी. मी गौतमी म्हणतो, कल्याणी म्हणतो, श्रावणी लक्षात नाही राहता, नाही विसरणार श्रावणी आणि भावेश. श्रावणी मग तू तो अभ्यास कर जरा. तुझे पप्पा वगैरे शिकवत नाही तुला?
हा.
शिकवत नाही घरी अभ्यास?
नाही.
मग तुला शिकायचं नाही?
हं?
शिकायचं नाही? शाळेमध्ये नाही जायचं तुला?
हो.
जायचं आहे ना मग?
हो.
तिच्या पुढच्याला इकडेच घालायला टाकायला लागेल.
हा इकडेच टाका ना, इकडे शाळेमध्ये पाठवायची पोरांना.
आता सध्या बांधे आहे ना ते.
नाही अशी पण शाळेमध्ये पाठवा मुलांना, शाळेमध्ये घेतील. शाळेमध्ये पोरांना ते दुपारचं असं हे पण असतं, लंच पण असतं.
पुढच्याला पाठवायला लागेल की.
नाही आता पाठवा.
आता बारकीला घ्या ना कोण.
अरे लागला, लागली लागली लागली. <laughs> बॉल पकडलेला आहे भावेशनी. पकडणे तर जायचं. वाव मस्त रे, भारी भावेश. त्याच्यातून ती निघेल.
हो, टोपातून जाईल.
हा जाईल, उडी मारून जाईल, खाली गेली तर जाईल. बघ
पाणी टाक त्याच्यात पाणी.
हे बघ, एक खवाल पकडलाय भावेशने. इथं नको ठेवूस तू, तिकडे तिकडे आतमध्ये ठेव घरामध्ये, नाही तर जायची उडी मारून पण.
काय करतेस तू? अय काय करतेस पल्लवी? काय करतेस तू पल्लवी? हां, तुला तोडायला येतं पल्लवी?
इथंच आहे.
हा हा, बघ ती इकडं आली.
इथं.
बोलवते ना. Sir Shravani bye. Pallavi. तर आता मी निघालो इथून. तर हे लोक इथे रेती आणि वीटभट्टीसाठी लोक आलेले आहेत. तर त्यांच्याकडे ते माकड तुम्ही बघितलंच त्या व्हिडिओमध्ये. तर यानंतरला त्यांचं एक लाईफस्टाईल आहे, वीटभट्टी आता चालू होईल, त्यानंतरला वीटभट्टी विटं कशी थापली जातात, तर त्यानंतरला त्यांचं कसं रोजंदारीवरती म्हणजे काम करतात, किती रुपये त्यांना मिळतात, तर अशा प्रकारे त्यांचं एक जीवनशैली आपण जाणून घेऊ पुढील व्हिडिओमध्ये. तर राजू बऱ्यापैकी म्हणजे मी त्याला हात लावला तर चावला नाही, तर त्याला खायला दिल्यानंतरला तो चावत नाही. जर आपण असंच गेलो तर तो चावायला बघतो. तर अशा प्र प्रकारे तो गौतम छोटा मुलगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी जाईन घरी. तर हे आमच्या बाजूच्याच गावामध्ये हे लोक आलेले आहेत. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा. चला तर बाय.